मित्रांनो, आपण उन्हाळ्यामध्ये गावामध्ये सुट्ट्या लागल्यानंतर आपण चिंचा झाडाखाली जाऊ. चिंचाच्या झाडाखाली गेल्यानंतर चिंच खाऊ आम्ही. आणि पावसाळा लागल्यानंतर पावसाळ्यामध्ये चिंचा झाडाखाली गेल्यानंतर तुम्हाला छोटे छोटेसे चिंच मिळत होते, ते चिंचही खाऊ. त्याचप्रमाणे त्याची फुलं बी लागे, ते आपण फुलं खाऊ, ते किती सुंदर वाटे आणि ते शरीरासाठी किती आयुर्वेदिक आहे आणि शरीरासाठी किती चांगलं आहे ते तुम्ही बघू शकता. इथे बघा, हे चिंचाचं झाड आहे. या चिंचा झाडाला बहुत सारे छोटे छोटे फुलं लागलेले आहे, पण ते वरतं आहे. आणि खालती चिंचाचे जे छोटे छोटे पानं असतात, कोवळे पानं, ते बी खाल्लं तर शरीरासाठी चांगलं आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे छोटे छोटे पानं आहे. हे जे खाल्लं ना शरीरासाठी सर्वात उत्तम आणि लाभकारी असतो. लहानपणी असे कोवळे पानं आम्ही खाऊ. थोडं आंबट वाटतात, परंतु खूप लाभदायक आहे. लहान असताना या सर्व गोष्टी खायला मिळत होते. आता मोठे झाल्यानंतर बाहेरगावी गेल्यानंतर सहजासहजी चिंचेचं झाडं वगैरे आपल्याला काही मिळत नाही. पण प्रत्यक्षात हे एकदा तरी वर्षातून चिंच, बारीक चिंच, चिंचाचे फुलं, चिंचाचे कोवळे पानं हे खाणं शरीरासाठी सर्वात चांगलं आहे. आम्ही लहानपणी चिंचा झाडाखाली खेळत होतो, ते आता दिवस गेले, ते आता दिवस पुन्हा काही येणार नाही. चिंचा झाडावर चढणं, चिंचा झाडावर दिवसभर बसून राहणं, मस्त्या करणं, आमचे फ्रेंड्स वगैरे, ते सर्व बालपण असते. बालपणामध्ये आपल्याला तसं सर्व काही करायला मिळते, पण आता ते सर्व बदललेलं आहे. प्रत्येक व्यक्ती आपापल्या कामामध्ये मग्न झालेला आहे, ज्याची त्याची फॅमिली आलेली आहे, जो तो आपल्या कामामध्ये बिझी आहे, त्यासाठी हे सर्व काही टाईम मिळत नसते. म्हणून अशाप्रमाणे एकट्यानेच एक व्हिडिओ काढावा लागते आम्हाला. फ्रेंड सर्कल नसल्यामुळे ते सर्व सुलभ होत नाही. म्हणूनच काही गोष्टी अशाप्रमाणे आठवण करून देण्यामध्येच खुशी आम्हाला म्हणावं लागते.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते कमेंटमध्ये करून सांगा आणि प्रत्यक्षात नवीन माझा चॅनल बघत असाल तर मला यूट्यूबला सबस्क्राईब बी करा आणि शेअर बी करा आणि लाईक बी करा. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केल्यामुळे. Thank you.